नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सोयाबीनची एकदम टेस्टी अशी भाजी बनवतोय. बनवायला फार सोपे आहे आणि चवीला जर म्हणाल तर मटणाच्या भाजीला सुद्धा मागे टाकेल एवढी जबरदस्त चव लागते. तर सुरुवात करूयात रेसिपीला. तर पहा, आपली सोयाबीनची भाजी बनवून घेण्यासाठी इथे मी सोयाबीन वड्या घेतलेल्या आहेत. तर एक वाटी सोयाबीन वड्या घेतलेल्या आहेत, त्या दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. पहा, अशा प्रकारे छोट्या ज्या वड्या आहेत त्या मी घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही सोयाबीनच्या मोठ्या वड्या असतात त्यासुद्धा घेऊ शकता. आता हे जे सोयाबीन आहे ते आपल्याला भिजवायचं. तर पहा, याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि गरम पाणी घातल्यानंतर थोडंसं आता मिक्स करून घेऊयात. सोयाबीन भिजवण्यासाठी गरम पाणीच वापरायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि 10 ते 15 मिनिट हे भिजण्यासाठी ठेवायचं आहे. पहा, इथे आता 10-15 मिनिट झालेले आहेत. मी याच्यावरचं झाकण काढते आणि पहा, मस्त असं आपलं सोयाबीन भिजलेलं आहे, छान टम्म असं फुगलेलं आहे. आता हे जे सोयाबीन आहे ते आपल्याला पाण्यातून काढून घ्यायचंय. तर पहा, पाण्यातून पूर्णपणे नितळून काढायचंय आणि हाताने दाबून याच्यातील पाणी काढून घ्यायचंय. अशा प्रकारे दाबून काढायचं याच्यातील पाणी. सोयाबीनमध्ये थोडं सुद्धा पाणी ठेवायचं नाही. सोयाबीनमध्ये जर पाणी राहिलं तर सोयाबीनची वडी ही कडू लागू शकते, त्यामुळे सगळं असं पाण्यातून निथळून काढायचंय. तर अशाच प्रकारे आता सगळ्या वड्या आहेत ते मी पाण्यातून निथळून काढते. इथं पहा, या सोयाबीनच्या वड्या आहेत ते पाण्यातून निथळून काढलेल्या आहेत आणि त्याच्यातील सगळं पाणी काढलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. यानंतर पाव चमचा हळद घालूयात, धने पावडर, लाल मिरची पावडर आणि यानंतर गरम मसाला घालायचा आहे. आता हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर याच्यामध्ये बेसन पीठ घालायचंय. तर पहा, इथे मी 2 चमचे बेसन पीठ याच्यामध्ये घालून घेते. मसाले आपण भाजीमध्ये सुद्धा वापरणार आहोत, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मसाले कमी जास्त करू शकता. आता हे सगळे जिन्नस आहेत ते सोयाबीनला व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहेत. तर एकजीव होईपर्यंत आता हे आपण मिक्स करून घेऊयात. इथे पहा, या सोयाबीनची वडी आहे ती बेसन पीठ आणि मसाल्यांमध्ये छान असे मिक्स करून झालेलं आहे. सोयाबीनला हे मसाल्याचं कोटिंग असं लागलेलं आहे छान. आता दुसऱ्या बाजूला गॅसवरती मी कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आता या ज्या सोयाबीनच्या वड्या आहेत ज्याला आपण बेसन पीठ आणि मसाले लावून घेतलेले आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम आहे ती मिडियम ठेवायची आणि या सोयाबीनच्या वड्या या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. या ज्या वड्या आहेत त्या कुरकुरीत होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. अशा प्रकारे या ज्या वड्या आहेत ते मसाले लावून आपण भाजून घेतोय, छान असं कुरकुरीत होईपर्यंत परतून घेतोय. यामुळे आपली जी भाजी आहे ती खूप छान टेस्टी बनते. सोयाबीनच्या वड्याला एक मस्त अशी टेस्ट येते. इथे तर पहा, सोयाबीनच्या वड्या तेलामध्ये परतून झालेल्या आहेत, थोड्याशा कुरकुरीत झालेल्या आहेत वरून. आता मी गॅस बंद करते आणि या ज्या वड्या आहेत त्या बाजूला काढून घ्यायच्या आहेत. आता आपण सोयाबीनची भाजी बनवून घेऊयात. तर त्याच्यासाठी पहा, इथे एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचंय आणि तेल थोडंसं गरम होऊन देऊयात.
तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचंय, एक तमालपत्र घालायचंय आणि आता हे थोडंसं परतून घेऊयात. यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर पहा, कांदा मी छान असा बारीक चिरून घेतलेला आहे, असंच बारीक चिरून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय. आता हो कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण तो परतून घेऊयात. तुम्ही इथे कांदा बारीक चिरून घालण्याऐवजी तुम्ही कांद्याची प्युरीसुद्धा घालू शकता. इथे पहा, कांदा थोडासा परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट आहे ती अर्धा चमचा घालून घ्यायची आहे आणि ती सुद्धा या कांद्याबरोबर परतून घ्यायची आहे. इथे पहा, कांदा हा छान सोनेरी रंग होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालायची आहे. तर इथे मी एक मोठ्या टोमॅटोची ही प्युरी बनवलेली आहे. आता ही टोमॅटोची प्युरी आहे ती तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. तर थोडा वेळ आपण ती परतून घेऊयात. इथे पहा, टोमॅटोची प्युरी ही सुद्धा तेलामध्ये परतून झालेली आहे, त्याला छान असं तेल रिलीज होतंय. आता याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर पाव चमच्यापेक्षा कमी हळद घालायची आहे. यानंतर अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, 1 चमचा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला. इथे तुम्ही दररोजची भाजी बनवताना जो मसाला वापरता तो वापरला तरी चालेल आणि हे सगळे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे, तर तेल सुटेपर्यंत आता हे मसाले परतून घेऊयात. इथे पहा, मसाले या ग्रेव्हीमध्ये छान असे परतून झालेले आहेत, एकजीव झालेले आहेत. आता या स्टेजला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. पहा, एवढंसं पाणी घातलेलं आहे आणि हे मिक्स करून घेऊयात. असं केल्यामुळे ही जी आपली ग्रेव्ही आहे ती छान अशी शिजली जाते, छान अशी मिळून येते. पहा, आपली भाजी बनवून घेण्यासाठी त्याची ग्रेव्ही छान अशी तयार आहे, त्याला तेल सुद्धा छान सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये जे सोयाबीन आपण भाजून घेतलेले होते ते घालून घ्यायचेत आणि हे सोयाबीन आता या ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचेत. इथे पहा, सोयाबीन आहे ती ग्रेव्हीमध्ये परतून झालेले आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा बेसन पीठ घालायचंय आणि यानंतर चवीनुसार मीठ घालूयात आणि आता हे परतून घ्यायचंय. याच्यामध्ये बेसन आपण याच्यासाठी घातलंय कारण बेसन पीठ घातल्यामुळे आपली जी ग्रेव्ही आहे ती छान दाटसर बनते, त्याच्यातून पाणी असं वेगळं होत नाही, त्यामुळे आपण याच्यामध्ये बेसन पीठ घातलेलं आहे. मीठ आणि बेसन पीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. तर जेवढी भाजी तुम्हाला बनवायची तेवढी याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचंय आणि आता हे मिक्स करून घेऊयात. यानंतर या भाजीला एक उकळी आणून द्यायची आहे. पहा, भाजीला उकळी आलेली आहे. गॅस अगदी मंद आचेवरती करूयात. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि ही भाजी शिजवून द्यायची आहे.
इथे आता पहा थोड्या वेळानंतर आता याच्यावर झाकण काढूयात आणि तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशी भाजी बनलेली आहे. आपले जे सोयाबीनच्या वड्या आहेत त्या छान अशा शिजलेल्या आहेत, मस्त अगदी छान अशी भाजी झालेली आहे आणि सुगंध तर अप्रतिम येतोय. याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचंय. पहा इथे आपली जबरदस्त अशी चवीची सोयाबीनची भाजी तयार आहे. मस्त गरमागरमच सर्व करून घेऊयात. आता ही जी सोयाबीनची भाजी आहे ती भाताबरोबर तर फार छान लागतेच, पण चपाती आणि भाकरीबरोबर सुद्धा छान लागते. तुम्ही या प्रकारे सोयाबीनची भाजीची रेसिपी ट्राय करा. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.